कर्क रास. कर्क राशीसाठी हा सप्ताह सर्व प्रकाराने अनुकूलच असा सिद्ध होणार आहे. ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला भरपूर प्रकारे वेगवेगळ्या कार्यातून, जबाबदाऱ्यातून व्याप वाढण्याची शक्यता आहे. तरीही स्वतःला सांभाळा. तुमच्यावर कोणतेही व्याप किंवा जबाबदाऱ्या कितीही प्रमाणात अंगावर पडू देत, तुम्ही त्यांना पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या क्षमतेतही वाढ कराल. त्यामुळे अजिबातच घाबरून न जाता दिलेले प्रत्येक कार्य हे वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुमचे ध्येय काय आहे हे नेहमी तुमच्या डोळ्यांपुढे असू द्या. आपलं ध्येय किंवा मन कधीही विचलित होऊ देऊ नका. तुमच्यामधील सुप्त गुणांचा तुम्हाला कोणतेही कार्य करताना फायदाच होणार आहे, तरीही त्या गुणांचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. एखादे नवीन काम हाती घेतलेले असेल तर त्या कामाला वेगाने दिलेल्या वेळेतच तुम्ही पूर्ण करण्याची शक्यता आहे. सोबतच कोणत्याही प्रकारचे कार्य असो, आपण जर स्वतःहूनच मध्यस्थाची भूमिका घेतली तर तुमच्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि ते कार्य वेळेवर पूर्ण करूनही देण्यासाठी तुम्हाला मदतच होणार आहे. आपण कामानिमित्त कोठे दूरच्या प्रवासाला जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला वारंवार प्रवास करावा लागणार आहे, तरी त्याच्यासाठी तुम्ही आधीच थोडेसे तयार राहायला हवे. आपण कोणतेही कार्य करत असाल किंवा कोठेही असाल तर थोडेसे आपल्या बोलण्यावर संयम ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण जास्त स्पष्ट बोलणेही हे कधी कधी योग्य ठरत नाही. कारण उगीचच नकळत आपण एखाद्याचे मन दुखवण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळूनच बोलण्याचा प्रयत्न करा. आपण ठरविलेले प्रत्येक कामे मार्गी लागतील. सोबतच जर कोणाला तरी आर्थिक मदत तुम्ही करणार असाल तर आधी नीट विचार करा आणि मगच काय तो निर्णय घ्या, कारण नंतर पैशाची परतफेड मिळणे तुम्हाला अवघड जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक व्यवहार करताना थोडंसं जपून करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही लेखक असाल किंवा एखादे कलाकार असाल तर नवीन निर्मितीच्या संधी तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये उपलब्ध होतील, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर फायदा घ्या. अचानक आपल्या मैत्रीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, तरी एकमेकांशी बोलून ते मतभेद मिटवण्याचा प्रयत्न करा आणि तुमची मैत्री पुन्हा पक्की करा, पुन्हा स्थापित करा. जर कोणी विवाह इच्छुक असतील तर सध्याचा काळ थोडी अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. फक्त प्रयत्न अजिबातच सोडू नका. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमचा पार्टनर तुमच्यासोबत एक क्वालिटी टाईम स्पेंड करेल आणि तुम्हाला त्यामुळे स्पेशल फील झाल्यासारखे वाटेल, तरी तुम्ही या क्षणाचा पुरेपूर लाभ घ्या. व्यावसायिक वर्गाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन प्रकारची धोरणे तुम्ही आखाल आणि त्याच्या मदतीने आपण आपल्या स्पर्धकांवर मातही करू शकाल. सोबतच आपण आपल्या व्यवसायाचे विस्तार करण्यामध्ये सफल राहाल आणि भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही आर्थिक लाभही मिळवाल, आर्थिक लाभ कमवाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या कनिष्ठ सहकाऱ्यांकडून थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, तरी आपण याचा जास्त ताण न घेतलेलाच बरा पडेल, कारण याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या कामावर होईल आणि सोबतच आपल्या नोकरीमध्ये आपली पदं वाढेल, आणि पद वाढल्यामुळे तुमच्यावर जबाबदाऱ्याही भरपूर प्रमाणामध्ये वाढतील. त्यामुळे तुम्हाला सतर्क राहायला हवे आणि दिलेले काम हे वेळेतच पूर्ण करून द्यायला हवे. तरुण वर्गाला त्यांना एखादी नोकरी जर ते शोधत असतील तर सध्या तुम्हाला नोकरी मिळून जाईल आणि जर तुमच्या डोक्यामध्ये एखादी कल्पनाही असेल तर तीही प्रत्यक्षात उतरवण्याची संधी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला कुठेतरी एखाद्या समारंभाला जाण्याची शक्यता आहे, परंतु तब्येत अगोदर सांभाळा, कारण पोटाचे विकार त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच एखादं नवीन तुम्हाला आवडणारे शॉपिंग कराल, त्यामुळे तुम्ही खूप खुश असाल, तुमचे मन खूपच आनंदी असेल. विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणासाठी किंवा एखाद्या संशोधन क्षेत्रामध्ये जर करिअर करायचे असेल तर खूपच मेहनत करावी लागणार आहे किंवा असलेल्या मेहनतीमध्ये वाढ करावी लागणार आहे, तरच तुम्हाला पाहिजे तसे क्षेत्र मिळेल. जर कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना मार्गदर्शक मिळतील किंवा अपेक्षित सहकार्य मिळण्याची शक्यता थोडीशी कमी राहील. तरीही हताश होऊ नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि जोमाने तयारीला लागा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला आपल्या प्रियजनांच्या गाठीभेटी होतील आणि त्यामुळे तुम्हाला खूप आनंदी किंवा मन तुमचे प्रसन्न राहील. त्यांच्यासोबत तुम्ही एखादी छोटीशी ट्रिप प्लॅन कराल आणि कुठेतरी फिरायलाही जाल. परंतु हे सर्व करत असताना तुम्ही तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवायला हवे, कारण अपचनाचे त्रास तुम्हाला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधी आरोग्य नंतर बाकी सगळं हे लक्षात ठेवा, तरच तुम्ही आनंदी राहाल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये कष्ट करून घेणारा असा जाणार तर आहेच, सोबतच अनुकूलही भरपूर प्रमाणामध्ये जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.